संसदीय विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेत जातीनुसार जनगणना करावी अशी मागणी केली. जिसकी जितनी जनसंख्या उतनी उनकी भागीदारी, त्यांच्या या मुद्द्याला मनुवादी विचारसरणीच्या भाजप सरकारने संसदेत विरोध करीत खासदार अनुराग ठाकूर व कंगना राणावत यांनी राहुल गांधी यांच्याविषयी जातीवाचक व बेताल वक्तव्य केलं आहे. याबाबत संग्रामपूर काँग्रेस कमिटीच्या वतीने जोडेमारो आंदोलन करून खासदार अनुराग ठाकूर यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी असे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी राहुल यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करून सत्ताधारी केंद्र सरकार व अनुराग ठाकूर आणि कंगना राणावत यांचा निषेध असो अशा घोषणा देऊन आपला निषेध व्यक्त केला. यावेळी तालुकाध्यक्ष राजेंद्र वानखडे, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस मनोहर बोराखडे, प्रशांत गावंडे यांच्यासह काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
पूर्वी भाजपाचे खा खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधींच्या बद्दल जे आक्षेपार्ह अ, अ, वक्तव्य केलं ते अतिशय नि- निषेधार्ह आहे. ज्या घराण्याला त्यागाचा बलिदानाचा वारसा आहे की ज्यांनी देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, महात्मा गांधीपासून तर रा- अ, राजीवजी गांधीपर्यंत जे की अ, राहुलजींचे ग- वंशज आहेत, अ- या अशा या पारंपरिक अ, बलिदानाचा वारसा असलेल्या परिवाराबद्दल अशा पद्धतीची जी भाजपाची जी रणनीती आहे ती रणनीती अ, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवल्यानंतर सुद्धा हे अशा पद्धतीचे जे अभद्र जर वर्तणूक करत असतील, वक्तव्य जर करत असतील तर काँग्रेस पक्ष स- संग्रामपूर तालुक्यासह संपूर्ण भारतामध्ये त्यांचा या ठिकाणी निषेध अ, व्यक्त करत आहेत. आणि यांनी जर आम- अ, त्यांचे जर वर्त वर्तन जर सुधारले नाही तर आम्ही रस्त्यावर येऊन अ, त्यांना त्यांची जागा दाखवू आणि त्यांना भाजपच्या अ, जे अ, आमदार खासदार आहेत त्यांना अ, तालुका बंदी करू.